लोककला म्हणून माझ्या विज्ञान वाहिनीचं नाव आहे शाहीर देवा कांबळे लोककला मंच पुणे प्रस्तुत डॉक्टर APJ Abdul Kalam विज्ञान वाहिनी फिरती प्रयोगशाळा. शिवनेरी किल्ल्यावरती माझ्या छत्रपती शिवाजी राजांचा जन्म झाला. माझ्या मातोश्रीनं माझ्या छत्रपती शिवाजी राजांना जन्म दिला, म्हणून माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मातोश्री जिजा आई, जिजा आईलाही वंदन करतो आणि शिवाजी राजांचं चरित्र आपल्यापुढे सादर करतो. आई जिजाई, आई जिजाई, वंदन माझे तुझिया चरणाला, तुझिया चरणाला. आई जिजाई, वंदन माझे तुझिया चरणाला, तुझिया चरणाला. तुझ्याच पोटी शूर शिवाजी आला जन्माला. हे शूर मर्द दादा, दादा तू येना, ध्यानात घेना तू येना. होम ध्यानीचा ज्याने केला स्वदेश कार्याला, स्वदेश कार्याला. असो शाहिरी मुजरा माझा जिजाईला, असो शाहिरी मुजरा माझा शिवाजी राजाला. हे बोल मराठी पडती ज्यांच्या ओटी, हे बोल मराठी पडती ज्यांच्या ओटी. आम्ही 4.5-5 मावळे कोटी, दैत्यांची भरे हो भरे इथे शंभरी जी जी जी, भरे शंभरी जी जी जी. 14 एप्रिल ते 1 जून पर्यंत या ठिकाणी कलाग्राम आहे, आपल्या शेजारी कलाग्राम आहे. त्या कलाग्राममध्ये शाहीर हेमंतराजे मावळे आणि शाहीर देवा कांबळे यांच्या वतीने विनामूल्य पोवाडा प्रशिक्षण असतं 1.5 महिना. जर पुण्यामध्ये कोण असतील तर या कलाग्राममध्ये सोमवार, मंगळवार, बुधवार 3 दिवस या ठिकाणी ही कला शिकण्यासाठी विनामूल्य आहे. वयाचं बंधन नाही, वयाचं बंधन नाही. 1 वर्षापासून ते 99 वर्षापर्यंतचे विद्यार्थी त्या ठिकाणी पोवाडा शिकण्यासाठी येतात आणि त्यांचं 1 जूनला सादरीकरण असतं. म्हणून त्यातूनही मी घडलो. माझ्याकडेही उपजत ही कला होती. आमच्या अनुवंशिकतेने माझ्याकडे आली, म्हणून ही माझ्याकडे आहे. चला, पुढे एक पोवाडा आपल्या पुढे सादर करतो. विजापूरला दरबार भरला होता. या दरबारामध्ये बडी बेगम बादशहाच्या आधिपत्याखाली पैजेचा विडा मांडला होता. हा पैजेचा विडा छत्रपती शिवाजी राजांना पकडून आणण्यासाठी मांडला होता. कोणताही सरदार पुढे येत नव्हता. बडी बेगम बादशाने नामर्द म्हटलं, नामर्द. त्यावेळेस बळच एक सरदार पुढे आला. त्याच्या पायाचा आवाज होता कर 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 कर, धिप्पाड असा हा अफजल खान.
पैजेचा विडा उचलला, आपल्या शिरपेचात खवला आणि म्हटला, "मैं पकड़ के ले आऊंगा शिवाजी को, बोलो मुर्दा या जिंदा, बोलो मुर्दा या जिंदा." आणि पैजेचा विडा उचलला. उन्मत्त झालेला हा खान निघाला. कोणत्या बाजूने निघाला? पैजेचा विडा उचलून, पैजेचा विडा उचलून मोठ्या तोरान अफजल खान निघाला विजापुराहून, निघाला विजापुराहून. शिवाजीला आणतो मी पकडून, शिवाजीला आणतो मी पकडून. भरला खान शेपारून हाजी जी जी, भरला खान शेपारून हाजी जी जी. अरे शिवाजी शिवाजी क्या है? शिवाजी तो पहाड़ का चूहा है, उसे यूं लाके पकड़ के ले आऊंगा. शिवाजी तो उंदीर डोंगराचा, बच्चा मराठ्याचा, हेही त्याला कळलंय. बच्चा मराठ्याचा, नेम काही त्याचा, कदाचित घेईल आपुला प्राण, कदाचित घेईल आपुला प्राण. सैन्य 20,000 सैन्य घेऊन, एक चुवा पकडायला सैन्य मात्र 20,000, सैन्य 20,000 सैन्य घेऊन निघाला मोठ्या तयारीनं हाजी जी जी, निघाला मोठ्या तयारीनं हाजी जी जी. तुळजापूरला धडक मारली, भवानी भरडली, जाळ कोळ केली. प्रलय मांडीला पंढरपूरला, प्रलय मांडीला पंढरपूरला. जनता केली हैराण रस्त्याला, जनता केली हैराण रस्त्याला. येऊन पोचला प्रतापगडला हजी जी जी, येऊन पोचला प्रतापगडला हजी जी जी. प्रतापगडच्या पायथ्याखाली भेट ठरविली, शामियाना खास उभारून, शामियाना खास उभारून, मोत्यांच्या झालरी लावून, मोत्यांच्या झालरी लावून, शुंगराळीला तंबू शिवाजीन हाजी जी जी, शुंगराळीला तंबू शिवाजीन हाजी जी जी. आणि अशा या तंबूमध्ये अफजल खान आल्यानंतर त्या ठिकाणी हुकूम केला छत्रपती शिवाजी राजांना की राजे, तुम्ही मला भेटायला खाली यावं. आणि मग छत्रपती शिवाजी राजे त्या ठिकाणी या अफजल खानाला भेटायला आलेले आहेत. आणि मग समोरासमोर नजरा नजर झाल्यानंतर "आओ राजे, गले लग जाओ" असं म्हणत त्या अफजल खानानं छत्रपती शिवाजीला मिठी मारली आणि शिवाजी राजांचं मुंडकं बगलेत दाबू लागला. बगलेत मुंडकं दाबू लागला, बगलेत मुंडकं दाबू लागला. कट्यारीचा वार त्यानं वरच्या वर हा केला, कट्यारीचा वार त्यानं वरच्या वर हा केला. चिलखत होत मजबूत अंगाला, चिलखत होत मजबूत अंगाला, खर खर आवाज वरच्या वर झाला. शिवराय मनी तोषला, शुभ शकून खानानच केला, शुभ शकून खानानच केला. आता करूया म्हणे डावाशी डाव आपुला हजी जी जी, डाव आपुला हजी जी जी. वाघनखे खुपसून खानाचा कोतळा काढला, वाघनखे खुपसून खानाचा कोतळा काढला. खान लवा लवा बोलला, दगा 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 ओरडू लागला. सय्यद बंड्या मागणं धावला, शिवाजीच्या मानेवर पट्टा त्यानं उगारीला.
हा हा म्हणता जीवा महाला त्याला भिडला, पट्ट्याचा वार त्यानं वरच्या वर तोडिला. होता जीवा म्हणून वाचला की व शिवा आपला जीजी, वाचला की व शिवा आपला जीजी. तोफांचे, आता एवढा पराक्रम गाजला, तोफांचे बार उडविले, सैन्य लढविले, दडून ठेवलेले. रानमाळ पाटच रक्ताचे, रानमाळ पाटच रक्ताचे, विजय ते सैन्य मराठ्यांचे, विजय ते सैन्य शिवाजीचे, वंदिती पाय शिवाजीचे हाजी जीजी, वंदिती पाय शिवाजीचे हाजी जीजी. प्रतापगडी भवानी मोरखानाचं शिर वाहून अर्पण, जिजामाते चरणी लीन झाला. मातोश्री ओवाळी शिवबाला, मातोश्री ओवाळी शिवबाला, पाणी दोघांच्या नयनाला हजी जीजी, पाणी दोघांच्या नयनाला हजी जीजी. शाहिराने साज चढविला. कुठून शाहीर तुमच्या समोर आलाय? शाहिराने साज चढविला अहमदनगर जिल्हा, मुक्कामी कर्जत तालुक्याला, मुक्कामी कर्जत तालुक्याला. शाहीर कांबळे गातो पवाड्याला जी जी, शाहीर कांबळे गातो पवाड्याला जी जी, शाहीर कांबळे गातो पवाड्याला जी जी. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर हर अशी ही कला तुमच्यापुढे सादर केली.
महादेव.
जे जे चांगलं असेल ते तुम्ही घ्यावं आपल्या.